P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. फितूर प्रीत वाईल्ड लव, भाग अकरावा, लेखिका प्राची सुळे. त्याला मारलेल्या हाकेमुळे त्याने वळून पाहिले. समोर भूमी उभी होती. तिच्या चेहऱ्यावर आनंद होता तर डोळ्यात कदाचित अपराधीपणाची जाणीव. कथा पुढे सुरू. संग्रामने शांतपणे भूमीकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर कसलेही भाव नव्हते, पण डोळ्यात शांतता होती. बोल, काय हवंय? त्याचा आवाज तितकाच नीरस होता. भूमी एक क्षण गप्प राहिली. मग ती काहीशा हलक्या आवाजात म्हणाली, त्या दिवशी स्कूटीवरून पडत होते तेव्हा तू वाचवलंस मला. संग्राम काहीच बोलला नाही. फक्त नजरेने तिने म्हटलेलं कबूल केले. Thanks, भूमी म्हणाली. संग्राम थोडा हसला, कडवट हसू. म्हणजे आता सगळं ठीक झालं का? एकदा thanks म्हटलं की तीन वर्षाच्या अपमानाचं प्रायश्चित्त होतं, त्याने म्हटलं. भूमीचा चेहरा उतरला. मला माहिती आहे मी जे केलं ते खूप मोठं होतं, पण मला वाटलं तेच बरोबर होतं त्या क्षणी. सुमित, राकेशचं जे झालं ते मी पाहिलं आणि पाहिलं की मी चुकीचाच आहे असं तुला दाखवायचं होतं. भूमीने शांतपणे डोळ्यातून ओघळणारे अश्रू पुसले. शक्य आहे मी चुकली असेन, पण संग्राम, सच्चा स्पर्धक कधीही आपल्या प्रतिस्पर्ध्याला धक्का देत नाही. तो स्वतःची ताकद दाखवतो. तू तेच करायला हवं होतंस ना? संग्राम एक क्षण तिच्याकडे रोखून पाहत राहिला. मग तो खाली पायाने माती उकरू लागला. भूमी त्याच्या शेजारी बसली. पण तुला माहिती आहे का संग्राम, लोक जिंकणाऱ्यांना विसरतात, पण जे सत्य बोलतात ना त्यांना कायम लक्षात ठेवतात. संग्राम तिच्याकडे बघत म्हणाला, आणि जे सत्य उघड करतात त्यांना तर सगळ्यात आधी लोक टाळतात. भूमीने त्याचा हात हलकासा पकडला. तू आता बदलू शकतो संग्राम. लोकांना दाखवू शकतोस की तू खरं म्हणजे कोण आहेस. तुझ्या अंगात जिद्द आहे, ताकद आहे. त्याचा उपयोग इतरांना मदत करण्यासाठी कर. संग्राम काही क्षण गप्प राहिला आणि तिच्या हाताकडे पाहून म्हणाला, माझ्या आयुष्यात पहिल्यांदा कोणी असं बोललंय की मी चांगला होऊ शकतो. एक विचारू? त्याने म्हटले. हो, विचार. मी हे असं वागलो ते तुला कसं समजलं? खरं सांगायचं तर कॉलेजमध्ये तुझ्याबद्दल कुजबूज चालूच होती. मग मीच पुढाकार घेऊन राकेश सकपाळ व सुमित पोळ यांना विचारले. त्या दोघांनी त्यांच्या त्याच्या हेल्मेटमध्ये हिडन कॅमेरे बसवले होते. मला दिलं त्यांनी रेकॉर्डिंग ते. ओह अच्छा, ग्रेट वर्क हां.
संग्राम आणि भूमी एकमेकांकडे बघून हसले. त्या हसण्यात कुठली तरी अनामिक ओढ, प्रेमाची पालवी फुलण्याचे संकेत होते. संग्रामच्या चांगलं बोलण्याने, वागण्याने भूमी सुखावली. त्यांच्या भेटीगाठी पुढे होऊ लागल्या. संग्राम भूमीला बाईकवरून लांब फिरायला घेऊन जात असे. वाऱ्याशी स्पर्धा करत त्याची बाईक धावे, पण यात कोणाला हरवण्याची ईर्ष्या नसायची. दिवसेंदिवस त्यांचं प्रेम फुलू बहरू लागले. भूमीचा हात संग्रामच्या हातात होता तर भूमीने त्याच्या खांद्यावर डोकं टेकवले होते. भूमी, एक विचारू? हो. आपल्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झाले. आता या प्रेमाचं रूपांतर नात्यात केले तर? संग्रामने तिच्या हातावर हलकं किस करत म्हटले. भूमीने पटकन त्याच्याकडे पाहिले. तो जे आता म्हणाला ते त्याच्या डोळ्यात दिसत होते. त्याचे डोळे बोलत होते. तू काय म्हणालास आता? तू जे ऐकलंस तेच. मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. या नात्याला कायमचे नाव द्यायचे आहे. भूमीला वाईट वाटले. या संग्रामला भर प्रोग्राममध्ये अपमानित केले होते. त्याचा खोटेपणा उघड केला. पण तिने जे केले तेही चुकीचे नव्हते. उलट संग्रामच खूप चुकीचं वागला होता. तरीही भूमीला गिल्ट आलं. जर तुझं उत्तर ना असेल तर काहीच हरकत नाही. आपण कायम मित्र राहू, संग्राम म्हणाला. आणि माझं उत्तर हा असेल तर? भूमीने त्याच्याकडे बघत गोड हसत म्हटले. काय? मीन्स तुझं हा आहे? संग्राम खुश होत म्हणाला. हो, हा आहे. Oh Bhumi, I love you, I love you, thank you so much. तुला माहीत नाही तू काय दिले आहेस. संग्राम उठून नाचू लागला. भूमी फक्त खो खो हसत राहिली. त्याने आवेगाने भूमीला मिठीत घेतले. भूमीची मिठी घट्ट झाली. ती त्याला बिलगली होती व तिच्या केसात संग्राम हात फेरत होता. पण त्याचे डोळे, बाप रे! जर कोणी त्या क्षणी त्याचे डोळे पाहिले असते तर जीवाचा थरकाप उडाला असता. सारं रक्त त्याच्या डोळ्यात उतरलं होतं. खूनशी, क्रूर, द्वेषाचं, सुडाचं. त्याच्या आत्म्याला आता शांती मिळाली होती. ज्या दिवसाची तो वाट पाहत होता तो दिवस आला होता. ज्या भूमीने भर कार्यक्रमात थोरामोठ्यांच्या समोर संग्रामला खोटं पाडलं, त्याचा अपमान करून खिल्ली उडवली, माझ्या वडिलांना, अप्पासाहेबांना मान खाली घालायला लावली, त्या भूमीचा असाच किंबहुना यापेक्षा वाईट बदला सूड घेईन हा पण संग्रामने केला होता. त्याला फक्त संधी हवी होती. आज ती संधी स्वतःहून भूमीने दिली. संग्रामच्या चेहऱ्यावर राक्षसी हसू होते. या सगळ्याला अनभिज्ञ भूमी सुखाची स्वप्न बघत होती.
त्याच्या प्रेमाला नात्यात बदलण्याची परमिशन दोन्ही घरून घ्यायची होती. आपल्या लेकीला मोठ्या तोलामोलाचं घर मिळालं म्हणून भास्करराव आणि निर्मला दोघेही खुश झाले असते. पण प्रत्यक्षात काय होणार होते हे कोणाला ठाऊक होते? संग्रामने अख्खी बाटली रिसवली व दुसरी तोंडाला लावणार तो उर्मिलाचा आवाज कानावर आदळला. संग्राम, किती पिणार आहेस? थोडा शुद्धीत राहा. तुझ्याशी बोलायचे आहे आम्हा दोघांना. उर्मिला त्याच्यासमोर बसत म्हणाली. अप्पासाहेबसुद्धा तिथे आले. आई, शुद्धीतच आहे मी आणि राहणार. तू काळजी करू नकोस. संग्राम बाटली खाली ठेवत म्हणाला. संग्राम, आमच्या अपमानाचा बदला कुठपर्यंत आलाय? अप्पासाहेबांनी रागाने विचारले. अप्पा, अपमान तर माझाही झालाय. सगळ्या कॉलेजसमोर त्या मुलीने मला बेइज्जत केले. मीही विसरलो नाहीये. संग्राम उसळी घेऊन उभा राहत रागाने दहाडला. अरे बाळा, तेच विचारतोय तुला. जिने आपल्याला तो दिवस दाखवला त्या मुलीचा बदला कसा घेणार आहेस? उर्मिला वैतागून म्हणाली. आई, अप्पा ऐका, आपल्या अपमानाचा बदला मी घेणार, तिच्याशी लग्न करून. काय? शुद्धीत आहेस का? त्या नालायक मुलीला आपल्या घरी आणणार? मला चालणार नाही. उर्मिला चवताळून म्हणाली. अगं ऐकून तर घे तो काय म्हणतोय ते. अप्पासाहेब उर्मिलाला थांबवत बोलले. तेच तर, तिच्याशी लग्न करायला मी वेडा की खुळा आहे? अगं प्रेमाचं लग्नाचं फक्त नाटक. प्रेमाच्या जाळ्यात तिला कधीच ओढलं आहे आणि आता लग्नालाही तयार केले. ती राजी झाले. आता तिच्या घरी जाऊन आमच्या लग्नाची रीतसर बो बोलणी करा. सगळं ठरवा. मोठा बडेजाव हवाय लग्नाचा असं सांगा. शेवटी अप्पासाहेब सरंजामेच्या मुलाचं लग्न आहे. सगळं ठरल्यावर पुढचा प्लॅन ऐका. असं म्हणून संग्रामने त्यांना त्याच्या विखारी मनातला प्लॅन सांगितला. त्याच्या प्रत्येक शब्दागणिक अप्पासाहेब व उर्मिलाच्या चेहऱ्यावर आसुरी आनंद झळकत होता. वाह रे माझ्या मुला, मानलं तुला. प्लॅन असावा तर असा, पुरता मातीत गाडण्याचा. भर सभेत त्या पोरीनं आमदाराकरवी आमची गोची केली. पक्षाला एवढं फंडिंग करतो, पण त्या एका गोष्टीमुळे आमचा दबदबा कमी झाला. विसरू म्हटलं तरी विसरता येत नाहीये. अप्पासाहेब जळजळीत आवाजात बोलले. आप्पा, ज्या प्रकारे तुमचा माझा अपमान झाला त्याच्या दसपट भूमी देसाईचा तिच्या अख्खा खानदानाचा अपमान होईल. नुसता अपमान नाही तर जन्माची अद्दल घडेल तिला. तिच्या घरचेच तिला घराबाहेर काढतील. संग्राम डोळ्यातून आग ओकत म्हणाला. संग्रामचं बोलून झाल्यावर अप्पासाहेब, उर्मिला आणि संग्राम कितीतरी वेळ हसत राहिले. त्यांचं हसणं कधी भेसूर झालं ते त्यांनाही कळलं नाही.
आणि पुढचं सारं तू जाणतेस राणी. पवित्राची हनुवटी वर करत संग्राम हसून म्हणाला. म्हणजे ताईला घरून किडनॅप करून नेलं, तिचा कॉन्टॅक्ट होऊ नये म्हणून मोबाईल घरातच ठेवून दिला, त्या शिवाला मुद्दाम त्याच्या घरी ताईला ठेवायला सांगितलं जेणेकरून ताईच्या चारित्र्यावर संशय येऊ शकतो व दोन दिवसांनी आपलं लग्न आणि ताई घराबाहेर, असाच पुढचा सगळा प्लॅन होता ना? पवित्राने हसून त्याला विचारले. येस येस, सगळा असाच प्लॅन बनवला मी आणि इम्प्लिमेंटही केला. माझ्या सुडाचा बदला घेतला, भूमीचं आयुष्य उद्ध्वस्त करून. <laughs> संग्राम गडगडाटी हसला. You naughty. त्याच्या छातीवर मुठीने प्रहार करून त्याचं नाक खेचत पवित्रा म्हणाली. आता तू या संग्रामची राणी. बट वन मोर क्वेश्चन विचारू? Yes, go ahead. ताईला घराबाहेर काढलं, जर तिला जर तो शिवा पुन्हा त्याच्या घरी घेऊन गेला तर, म्हणजे मदत करण्याच्या उद्देशाने, तर काय होईल? तिने विचारले. भूमी त्या शिवाच्या घरी राहिली आणि त्याने तिला मदत केली तर तो राहत असलेली ती अख्खी वस्ती जाळून टाकेन, उद्ध्वस्त करेन साऱ्यांना, संग्राम खवळून म्हणाला. पुरे पुरे, तुला सगळ्यांना उद्ध्वस्त करायची खूपच घाई बाई. थोडा धीर धर, घाई कशाला? पवित्राच्या डोळ्यात त्याला आव्हान होते. संग्रामने ते अचूक ओळखले. चल, forget about that Bhumi and all. आजची रात्र फक्त तुझी नि माझी आहे, ती वाया जाता नये. तिच्या चेहऱ्याजवळ ओठ नेत संग्राम मदहोशीने म्हणाला. पवित्राला मिठीत घेत त्यांनी लाईट घालवली. बेशुद्ध भूमीला तिच्या खोलीत ठेवून शिवा व चंदा बाहेर आले. चंदाने शिवाला जेवून घे म्हटलं, परंतु त्याने नकार दिला व त्याच्या वरच्या मजल्यावरच्या खोलीत जाऊन दार लावून घेतले. कपाट उघडून त्यातली बाटली काढली व गॅलरीत आला. त्याची वस्ती दिसत होती. ही वस्ती त्याची आई बाप सारं होतं. वस्तीचा त्याच्यावर जीव, त्याचा वस्तीवर जीव होता. वस्तीतले लोक त्यालाच त्यांचा नायक मानत होते. डोकं ठणकत होते. भूमीने बेडवर हालचाल केली. डोळे रडून सुजले होते. तिने डोळे उघडून आजूबाजूला पाहिले. सर्वत्र अंधार होता. ती उठून बसली. शरीर मन दोन्ही विलक्षण थकले होते. पोटात अन्नाचा कण नव्हता. तिला भुकेची जाणीव झाली. कसं तरी काळोखात दिव्याचं बटण शोधून काढलं. उजेडाने खोली प्रकाशली आणि तिला भान आले वास्तवाचं. थोड्या वेळापूर्वी काय घडले तेही आठवले. चंदा, चंदा, तिने जोरात हाक मारली. काय झालं वहिनी? सॉरी सॉरी मॅडम, ते चुकून तोंडातून, चंदाने घाबरून म्हटले. भूमीनेच शिवाशी लग्न केले होते, पण म्हणून हे नातं खरंच त्या दृष्टीने पुढे जाणार जाणार की हा एक तह होता हे तिला माहीत नव्हते.
काय झालं चंदा? वहिनी का नको? तुझ्या शिवादादाची बायको आहे मी. भूमी तिच्याजवळ येत म्हणाली. पण हे लग्न कोण मान्य करेल मॅडम? दिवा ब्राह्मणाच्या साक्षीने होतं ते. ते काय? ते लग्न असतं का? मग आज माझ्यासोबत काय झाले? का मला देवाने वाचवले नाही? त्याच्याच साक्षीने होणार होतं ना लग्न? सांग. भूमी तिच्याकडे रागाने बघत बोलली. चंदा घाबरून दोन पावलं मागे झाली. भूमीला तिची दया आली. चंदा इकडे ये, ती प्रेमाने म्हणाली. चंदा दबकत तिच्याजवळ गेली. भूमीने तिला तिच्या बाजूला बेडवर बसवले. चंदा, मला वहिनीच म्हण गं. या चार दिवसात माझ्या आयुष्यात इतकी उलथापालथ झाले की मला स्वतःलाच कळत नाहीये की मी या जगात वावरते की दुसऱ्या जगात. एकाच वेळी प्रेम, धोका, कपट, दुस्वास सारं काही मिळाले. कोणत्या गुन्ह्यांची शिक्षा ही? सांग ना. भूमीचा गळा दाटला. वहिनी, एक विचारू? चंदाने हिंमत केली. हो, विचार. तुझ्याबरोबर धोका, कपट, छळ नक्कीच झालाय आणि त्या लोकांना माफी नाहीच. पण मगाशी जे तू शिवाभैयासोबत केलंस ते काय होतं? तुझा त्याच्यावरचा राग, तुझा स्वार्थ की त्याने तुला इथे आणलं याचा प्रतिशोध? कारण शिवाभैयाला तर काहीच उमगलं नाही. तू जसं म्हणालीस तसं त्याने केलं. हां, ते पण फक्त तुझ्या शब्दासाठी, तुला बरं वाटावं म्हणून. यात त्याचा कुठलाही स्वार्थ नाही. आणि बस बस चंदा, किती मोठ्या माणसांसारखं बोलतेस गं. कुठून शिकलीस? आणि किती ती काळजी तुझ्या शिवाभैयाची. मी स्वार्थ केला असं का वाटतं तुला? भूमीने डोळे मोठे करत म्हटले. मग कसं वहिनी? चंदा ऐक, मी तुझ्या शिवाभैयाला दोन दिवसात ओळखले. तो खरंच चांगला व्यक्ती आहे. मनात कुठलंही पाप नव्हते त्याच्या की कपट. त्याने हे कशाच्या तरी दबावाखाली केले हे जाणवत होते. मी त्याच्याशी वाईट वागूनही तो शांत होता. माझ्याच वडिलांनी मला घराबाहेर काढलं तेव्हा कुठे जाणार होती? पण त्याही परिस्थितीत हक्काने मी शिवाच्या कारमध्ये बसले. एकाही शब्दाने न विचारता तो मला इथे घेऊन आला. हो, मी पाहिलाय माझा स्वार्थ. खोटं नाही बोलणार. या बेरहम दुनियेत स्वतःला सेव्ह केले मी. सुरक्षित जागा शोधले मी. कारण कारण मला त्या क्रूर कर्मा संग्रामचा बदला घ्यायचा आहे. तोपर्यंत मला शांती लाभणार नाही. राहिला प्रश्न शिवाचा, तर त्याला मी फसवले नाहीये. हे त्यांनी भरलेलं कुंकू दिखावा नाहीये. हा गंधर्व विवाहच समज. पण मला त्याच्याशी अग्नीच्या साक्षीने विवाह करायचा आहे. चंदा, तो होईल का तयार? स्वीकारेल का मला? भूमी खूप व्याकुळ होऊन बोलली.
वहिनी शांत हो, आपण बोलूया, पण आधी एक कर, मस्त गरम पाण्याने आंघोळ कर. माझे नवीन जोडी कपडे आहेत ते घाल. उद्या तुझ्यासाठी नवीन कपडे आणि बाकीचं सामान खरेदी करू. फक्कड चहा ठेवते आणि खायला बनवते. वर गच्ची आहे, तिथे जाऊया, काय म्हणतेस? चंदाने तिचं दुःखी मन वळवण्याचा प्रयत्न केला. हो चालेल. भूमी आंघोळ करायला गेली. चंदाने तिला नुकताच तिला शिवाने आणून दिलेला नवीन ड्रेस घालायला दिला. शॅम्पू, साबण सारं दिले व ती चहा आणि खाण्याचं करायला स्वयंपाकघरात गेली. गरम पाण्याने आंघोळ करून भूमी एकदम ताजीतवानी झाली. चंदाचा ड्रेस तिला परफेक्ट बसला. ओले केस पुसत ती बाहेर आली. तिच्या केसातून अजूनही पाण्याचे मोती गळत होते. बाहेर कोणी दिसलं नाही. भूमी या घरातल्या कुठल्याही खोलीत गेली नव्हती. चंदा किचनमध्ये असेल असा विचार करून ती किचन कुठे आहे हे पाहू लागली. ती बघतच होती की पाठीमागून आवाज आला, चंदा ओले केस सुकव, नाहीतर सर्दी होईल. भूमी चालता चालता थांबली. तो शिवाचा आवाज होता. माहीत नाही, पण आता त्याचा आवाज तिला वेगळाच वाटला, ऐकावासा वाटला. आणि मॅडम कशा आहेत? उठल्या का? त्यांनाही फ्रेश व्हायला सांग, बरं वाटेल. चहा कॉफी दे व खायला बनव, त्यांना त्रास होता नाही. मी बाहेर जातोय, रात्री येईन. शिवा बोलत होता आणि भूमी कानात प्राण ऐकून ऐकत होती. शिवा तिची किती काळजी घेतो हे पाहून तिचं काळीज तुटलं, डोळ्यात पाणी भरलं. चंदा ऐकतेस ना? शिवा म्हणाला आणि भूमी वळली. शिवाने तिच्याकडे आणि तिने त्याच्याकडे पाहिलं. तुम्ही? चंदा, मला वाटलं चंदा आहे. हा ड्रेस. शिवाला कळत नव्हते काय बोलावे. नुकतीच आंघोळ करून आलेली भूमी तिच्या कपाळावर ओल्या बटा चिकटून बसलेल्या आणि त्या ड्रेसमध्ये ती कमाल सुंदर दिसत होती. मी बाहेर जातोय, चंदाला प्लीज सांगा. एवढं बोलून एक क्षणही न थांबता शिवा झपकन तिथून बाहेर पडला. भूमी त्याला जाताना डोळे भरून पाहत राहिली. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथालेखित व आवाज प्राची सुळे. मनपूर्वक धन्यवाद. कथाला हाईप करा.